नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
विज्ञान म्हणजे कुतूहल, प्रयोगशीलता आणि नवसर्जनाचा संगम आणि हाच संगम अनुभवायला मिळालाय तो गो म वेदक विद्यामंदिर आणि कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे आयोजित शालेय स्तर विज्ञान प्रदर्शनात. एक डिसेंबर रोजी पार पडलेल्या या भव्य प्रदर्शनाने विद्यार्थ्यांची वैज्ञानिक जिज्ञासा, तांत्रिक कौशल्य आणि नवोन्मेषी वृत्तीचा अप्रतिम आविष्कार घडवून आणलाय. विज्ञान प्रदर्शनाच्या प्रतिकृती दालनाचं उद्घाटन संस्थेचे विश्वस्त मारुती शिर्के गुरुजी आणि महादेव बैकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे सचिव मंगेश देशमुख यांनी भूषवलंय. व्यासपीठावर प्राचार्य दिलीप ढाकणे, पर्यवेक्षक महादेव लोकरे, विज्ञान प्रमुख विनायक महाडकर, प्राध्यापक भुरे टी एन, सौ जयश्री मचे, प्राध्यापक शिंदे बीडी, प्राध्यापक जमादार एस टी, प्राध्यापक वाडीकर के जे, प्राध्यापक पाटील एन सी, प्राध्यापिका कुलकर्णी बी एस आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. परीक्षक म्हणून रूपा सप्रे आणि काकासाहेब पवार यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकुसरीचं मनपूर्वक निरीक्षण करून योग्य न्याय दिला. प्रदर्शनात विज्ञानाच्या विविध शाखांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रतिकृतींचं भव्य आविष्कार पाहायला मिळाले. काही प्रतिकृती विज्ञानाच्या विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील समस्यांचं निरसन करणाऱ्या होत्या, तर काही विशुद्ध तांत्रिक कल्पकतेचे परिणाम साधणाऱ्या होत्या. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रमुख प्रतिकृतींपैकी वॉटर डिस्पेन्सर, मच्छरनाशक अगरबत्ती, ठिबक सिंचन प्रणाली, पक्कड यंत्र, कृत्रिम दंतमंजन, त्रिमितीय प्रतिमा, प्रदूषित वायू निरसन, पिण्याचे पाणी शुद्धीकरण मॉडेल, सौरमाला, ज्वालामुखीचा उद्रेक, पाण्याचे चक्र, रक्तभिसरण तंत्र, हरितगृह परिणाम, प्रदूषण नियंत्रण, स्मार्ट सिंचन, पवनचक्की, जलविद्युत निर्मिती, सौर ऊर्जेचं घर, चुंबकत्व प्रयोग, विद्युत परिपथ, प्रदूषणमुक्त शहर, हवामान बदल मॉडेल, स्मार्ट ट्रॅफिक सिस्टीम, ध्वनी तरंग अवकाश प्रक्षेपण केंद्र, जलशुद्धीकरण संयंत्र, कृत्रिम पाऊस, पृथ्वीचं अंतर्गत स्तर, वायू प्रदूषण उपाययोजना, स्मार्ट शेती, आपत्कालीन ऊर्जा निर्मिती अशा अनेक उत्कृष्ट संकल्पनांचा समावेश होता. या प्रतिकृतींनी विद्यार्थ्यांची सृजनशीलता, तांत्रिक समज आणि समस्यावर उपाय शोधण्याची तयारी स्पष्टपणे अधोरेखित केली. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं प्रतिकृती, निबंध, वक्तृत्व आणि प्रश्नमंजुषा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता सहा ते आठ गटात प्रतिकृती हर्षवर्धन पवार प्रथम, निबंध प्रथमेश्वरी ठमके प्रथम, वक्तृत्व हर्षल आंबेगावे प्रथम, प्रश्नमंजुषा सई वावेकर आणि ग्रुप प्रथम. इयत्ता नववी ते बारा गटात प्रतिकृती ललित चौधरी आणि ग्रुप प्रथम, निबंध ठसाळ संस्कृती प्रथम, वक्तृत्व आर्या गायकवाड प्रथम, प्रश्नमंजुषा समीक्षा सावंत आणि ग्रुप प्रथम क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिलीप ढाकणे यांनी केलं. सुहास वावेकर यांनी प्रभावी निवेदनाद्वारे कार्यक्रमाची रंगत वाढवली. तर आभार सौ जयश्री मचे आणि महादेव लोकरे यांनी मानले. दरम्यान उपस्थित पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी प्रदर्शनातील प्रत्येक प्रतिकृतीचा आस्वाद घेत विद्यार्थ्यांच्या परिश्रमांचं कौतुक केलं. गो म वेदक विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित विज्ञान प्रदर्शनाने विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, संशोधन वृत्ती, प्रयोगशीलता आणि तांत्रिक कौशल्य वाढवण्यास मोठी मदत केली. या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना विज्ञानाची केवळ अभ्यास क्रमापुरती मर्यादा नसून त्यातील सौंदर्य, उपयुक्तता आणि नवकल्पनांची क्षमता अनुभवता आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगेश देशमुख यांनी अशा उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न भविष्यातही सुरू राहील असं आश्वासन दिलंय.
Good afternoon. So हा आमचा एक प्रोजेक्ट आहे. तो मातीची मॉइश्चरायझेशन चेक करतो आणि ॲटोमॅटिकली त्याला पाणी देतो. हे एक मोस्टली ॲग्रिकल्चर लँडमध्ये यूज होतो. सो ह्याच्यामध्ये आम्ही खूपशा गोष्टी यूज केलेल्या आहेत, जसे की काही सेन्सर यूज केलेला आहे आणि एक प्रोसेसर यूज केलेला आहे, एक रिले यूज केलेला आहे, बॅटरी यूज केलेली आहे. आणि त्याला पॉवर द्यायसाठी आम्ही सध्या तर मोबाईलने पॉवर देत आहे आणि मोबाईलवरती आपल्याला डिस्प्ले पण होतो की किती प्रमाणात पाणी गेलेलं आहे, किती नाही. आणि आपण ह्याचा एक एक्स अजून वाढवला तर आपण ह्याच्यामध्ये सोलार देखील यूज करू शकतो. त्याच्याने झाडाला कधी पाणी पाहिजे, कधी नाही पाहिजे हे आपण ॲटोमॅटिकली डिसाईड होतो आणि हे स्वतः प्रोसेस करून पाणी देतो. यासाठी मॅन्युअल राहायची गरज नाही तिथं. ह्याच्याने आपण पाणी पण किती झाडाला लागते ते पण देऊ शकतो. आपण फिक्स करू शकतो की कुठल्या झाडाला किती पाणी लागतो, किती नाही, आणि त्यानुसार आपण हे असं करू शकतो. Thank you.
तुमच्या प्रकल्पाचं नाव काय?
आमच्या प्रकल्पाचं नाव आहे soil sense watering system. Sir, आता माझा मित्र अनिकेत भैरे तुम्हाला सांगणार आहे की ह्याचे युजेस काय आणि ॲडव्हान्टेजेस काय.
गुड आफ्टरनून, माझं नाव अनिकेत भैरे. मी सांगतोय की आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो आपण गार्डन, शेतीसाठी जर आपण याला, हा फक्त डेमो आहे आणि आपण मोठ्या स्वरूपात बनवता आपण शेतीसाठी पण वापरू शकतो. आणि तसंच आपण गार्डन, बाग, टेरेसवर छोटी रोपं वगैरे लावतो त्यासाठी पण करू शकतो. धन्यवाद.
तर तुम्ही बघू शकता, आता हे पाण्यामध्ये आहे, म्हणजे आता इथं जर का पाणी आहे आधीच म्हणून हे मोटर बंद झालेलं आहे. जर का इथं जर का सुका झाला, पाणी सुकलंय, ते ऑटोमॅटिकली बघू शकता पाण्याचा फ्लो वाढलेला आहे. तर आम्ही इथं पण दाखवलं असतं पण ते पाणी ओव्हरफ्लो होईल, आता फोर्स जास्त आहे म्हणून आम्ही ह्या साईडला दाखवतोय की ऑटोमॅटिकली वर्क करतो विदाऊट एनी माणसाच्या ह्याच्याने मदतीने. Thank you.
माझं नाव शर्लिन नयन पवार आहे आणि माझ्या प्रोजेक्टचं नाव water in every household आहे. हे पावसाचं पाणी साठून या विहिरीमध्ये जातं.
आणि ह्या विहिरीतनं शेतात जातं, शेतातून शेतात जातं आणि शेतामधून आल्यावर ते फिल्टर करून आपल्याला प्यायला होतं.
आणि हे आपण झाडाला वगैरे पण वापरू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव स्पंदन प्रकाश गायकवाड. अ, मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. अ, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे हर्बल हेअर पॅक. अ, त्याच्यामध्ये आम्ही जास्वंद, अ, मेथीचे दाणे, कडुलिंब, कोरफड, अ, जास्वंदाची पाने आणि खोबरे घेतलेले आहेत. त्यांचे अ, गुणधर्म आहेत ते इथे लिहिलेले आहेत. कोरफड, अ, जास्वंद पाने, खोर अ, खोबरे, जास्वंद, मेथी दाणे, अ, हे सर्व आम्ही घेऊन अ, शॅम्पूमुळे शॅम्प शॅम्पूमुळे आम्ही अ, म्हणजे शॅम्पू असतो त्याच्यात खूप केमिकलयुक्त असे पद सबस्टन्स असतात आणि त्याच्यामुळे आपल्या केसांना हानी देखील पोचू शकते. म्हणून आम्ही आयुर्वेदिक अ, आमचं हर्बल हेअर पॅक बनवलं आहे. धन्यवाद.
सो आज आपण इथे होममेड कूलर बनवलेला आहे. सो हे आपण घरच्या घरी बनवू शकतो. ह्याला आपण एक बॅटरी लावलेली आहे, एक मोटर आहे, मोटरला फॅन लावलेला आहे आणि एक स्विच आहे. सो आपण ह्याच्यात आपण गार, आपल्याला थंड हवा पाहिजे असेल, आपण त्यात पाणी वगैरे पण टाकू शकतो, पाणी, बर्फ. सो हे वर्क कसं करतं? आता ही बॅटरी आहे, ही आपण अशी लावायची आणि हा स्विच चालू करायचा. ते फिरताना इथना गार हवा आ, बाहेर पडते. सो ह्याच्याने आप- हा एक प्रोजेक्ट हा simple simple example of air cooling सिस्टीमचा आहे. सो ह्याच्याने आपल्याला आपण घरी एअर कूल वगैरे वापरतो ना, त्या प्रकारचा आहे.
माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे डिजिटल मॅप. यामुळे यामध्ये आपण जर कुणाला, लहान मुलांना किंवा वय मोठ्या माणसांना सुद्धा मॅप मॅप बघण्यामध्ये खूप अडचण येत असते. त्याच्यासाठी हा माझा प्रोजेक्ट आहे. तो म्हणजे हे जे दोन पेन आहेत, म्हणजे एक आपण मॅपवरती ठेवणार आहोत आणि एक त्यांच्या नावावरती. आणि जिथे कुठे हा साऊंड वाजेल किंवा लाईट लागेल तर समजायचं की त्या भागाचं नाव इथे दिलेलं आहे ते आहे. फॉर एक्झाम्पल, इथे हा वाजलेला आहे, म्हणजे ह्या ठिकाणचं नाव tala आहे. धन्यवाद.
माझं नाव आर्या हरीश गायकवाड. आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे, त्याचं नाव आहे सिटी क्लिनिंग रोबोट. तर ह्याचं नाव ठेवण्यामागचा उद्देश असा होता की त्याच्या नावाप्रमाणे समजून येतं की त्याचं काम काय आहे. सिटी म्हणजेच परिसर, रोबोट म्हणजेच जो काही रोबोट बनवतो तो म्हणजेच रोबोट आणि क्लीन म्हणजे स्वच्छता. तर आमचा हा प्रोजेक्ट बनवण्याचा एम असा होता की जो हा रोबोट आहे तो एक इको फ्रेंडली काम करतो, म्हणजे smart work without any pollution. आणि हा जो आहे रोबोट आम्ही बनवला आहे तो मोटार आणि बॅटरीच्या साहाय्याने बनवला आहे. तो ह्याच्या हेल्पनी जमा करतो कचरा राऊंड फेकून. आणि जे ह्याच्या बनवण्यासाठी जो आम्ही मटेरियल यूज केला आहे, तर रोबोट बनवण्यासाठी मटेरियल यूज केला आहे तो battery, motor, ice cream sticks, water बॉटलची cap आणि ग्लूगन हे मिळून आम्ही हा जो रोबोट आहे तो बनवला आहे. आणि जी आम्ही सिटी तयार केली आहे तर ती कार्ड, क्राफ्ट पेपर आणि कार्डबोर्डचा यूज केला आहे. आईस्क्रीम स्टिक्स, लाईट्स आणि बॉक्सेस याचा यूज करून आम्ही हे बनवलं आहे. तर आमचा उद्देश हेच आहे की या रोबोटच्या माध्यमाने आपला परिसर स्वच्छ होईल आणि जो ह्या आपल्या भारतामध्ये जर तयार झालं तर इंजिनिअरिंगसाठी तर हे चांगलंच आहे की त्यांना एक रोबोट बनवण्याची संधी मिळेल. आणि जर हे इंडियामध्ये वर्क केलं तर आपण त्याला बाहेरच्या कंट्रीमध्ये पण पाठवू शकतो.
एव्हरीवन, माय नेम, माझे नाव अब्दुल राटविलकर आहे आणि माझे प्रोजेक्टचे नाव स्मार्ट सोलर विलेज आहे आणि हे सोलर विलेज आहे आणि चार्ज सोलर सोलर प्लेट म्हणून म्हणून बिल, लाईट बिल खूप खूप कमी येतं आणि ह्या सोलर प्लेटला सरकार पण मदत करते.
जी अपेक्षा नव्हती ती अपेक्षा होती, कारण की प्रतिकृती प्रदर्शन जे झालं, जे आम्हाला आम्ही मागच्या वर्षी ज्या शाळेत होतो त्या शाळेत बघायला भेटलं, पण या शाळेत बघायला भेटलं. आणि विज्ञान वक्तृत्व स्पर्धा देखील चांगल्या प्रकारे झाली, पण वक्तृत्व असं होतं की बदल करण्यात आला, टाइम बदल झाला, पण विद्यार्थ्यांना समजलं नाही, तरी सुद्धा वक्तृत्व हे चांगलं झालं. त्यानंतर निबंध स्पर्धा, निबंध स्पर्धेसाठी अत्यंत शांत चित्ताने जागा दिली आणि प्रत्येकाला एम वन एम टू काय म्हणतात ते दिलं आणि व्यवस्थित ते लिहून दिलं आणि आम्हाला निबंधाला एक तास दिला, हे पण चांगलं झालं. आणि याचा यातही आम्हाला बोध आला की निबंध कसा लिहायचा. आज जर आम्ही इथं निबंध लिहितोय तर उद्या तालुकास्तरीय जाऊन निबंध आम्ही कसा लिहू हे आम्ही ठरवू. यानंतर प्रश्नमंजुषा घेतली. हे प्रश्न नेमकी इथं नाही तर ते आपल्या मोठ्या मोठ्या एमपीएससी युपीएससी ला काम येतील. आता जसे की हे प्रश्न आपण हे प्रश्न जे विचारले तेच आपल्याला एमपीएससी युपीएससी मोठ्या परीक्षांना विचारू शकतात. म्हणून हे हे चारही भाग आपल्यासाठी महत्वपूर्ण होते आणि यासाठी नियोजन करणाऱ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Thank you बोलेन की आम्हा विद्यार्थ्यांना एक संधी दिली आमचं मनोगत व्यक्त करायची आणि आम्हाला पार्टिसिपेट करून देण्याची. सर्व विद्यार्थ्यांचं माइंड फ्रेश झालं असेल आणि खूप मजा आली, खूप चांगलं वाटलं भाग घेऊन स्पर्धांमध्ये. आणि नक्कीच कोणी निवडेल त्यांना प्रोत्साहन करू आणि कोणाचा जरी नंबर आला तरी आम्ही त्यांना चेअरअप करू.
आज विज्ञान प्रदर्शन, विज्ञान म्हणजे काय? आज आपण जर बघितलं तर आज आपण आहोत हे सध्या विज्ञान युगामध्ये आहोत आणि स्पर्धेच्या युगात आहोत. आज आता आपण ए आय वगैरे ऐकतो. विज्ञानाचं एक गेल्याच आठवड्यात आपण एक नवीन रूपांतर बघितलं की जे तुम्हाला शिक्षण शिकवलं जात होतं ते खडू फळा फळा आणि खडूवर देत होतं. आज बघितलं तर दोन आपण डिजिटल बोर्ड घेतलेले आहेत आपल्याला, white and black and white संस्थेमार्फत आपल्याला दोन डिजिटल बोर्ड आले. येत्या आठ दहा दिवसात इतर वर्गांनाही ते डिजिटल बोर्ड येतील आणि त्या ह्यानी आपण कशा पद्धतीत आता या विज्ञान युगात प्रगती करतोय. शिक्षकांना खडा लाग खडूची आवश्यकता नाही, त्याच्यापासून होणारा त्रास नाही, त्याचबरोबर तुम्हाला सर्व शिक्षण हे त्या डिजिटल बोर्डाद्वारे येणार आहे. हे विज्ञानाचं एक नवीन अंग आहे. या हे आता तुम्ही विज्ञान युगात सायन्स सायन्स किंवा गणित याचे तुम्ही प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दोन दिवसापूर्वी घेतलं. आज त्या बोर्डवर कुठेही टच केला तर कशा पद्धतीमध्ये तुम्हाला ते कुठलं जे काही तुमचा लायसन धडा असेल, लेसन असेल, तो तुम्हाला तिथे सॉल्व्ह केला जाईल. तुमचे एखादे प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा तिथे सॉल्व्ह केले जातील. उत्तरं तुम्हाला इमिडिएट तिथे आहेत. तुमची कितीतरी गोष्टी अडचणी सुटल्या जाणार आहेत. हे डिजिटल बोर्ड आता त्याचा फायदा घेऊन तुम्हाला ह्या विज्ञान युगामध्ये, स्पर्धा युगामध्ये प्रवेश करायचा आहे. आता पुढची स्टेप म्हणजे ए आय. सगळेजण ए आयचा ऐकून असतील. त्या ए आय मध्ये आता ह्या ए आयच्या युगामध्ये आपल्याला सर्वतः जागरूक राहून सगळ्या गोष्टी शिकायच्या आणि त्या आत्मसात करायच्या. सर्व या विज्ञान युगात तुम्ही डोळे कान उघडे ठेवून तुम्ही सर्व दृष्टीने या विज्ञान युगाला सामा सामोरे जाल एवढी अपेक्षा करून.
असं म्हटलं जातं, विज्ञान हे काय आत्तापासूनच नाही आहे. आपल्या पुरातन ग्रंथामध्ये सुद्धा विज्ञानाची खरी पायाभरणी केली गेलेली आहे.
पुष्पक विमानाचा शोध, त्यावेळी पुष्पक विमान होतं आणि त्यानंतर त्याचा या विमानांचे शोध लागले. असं म्हटलं जातं, विज्ञानात मनुष्य आले श्रेष्ठ त्वया जगामाजी, न दिसे एकही वस्तू विज्ञानाने असाध्य आहे. कुठलीही अशी गोष्ट नाही आहे की विज्ञाना विज्ञानाने साध्य करू शकते. विज्ञान आता या जगामध्ये तुम्ही पाहत असाल, पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये झालेला बदल हा कशामुळे झाला? हा बदल झालाय तो विज्ञानामुळे. आमच्या वेळी आम्ही फक्त रेडिओ घेऊन बसायचो, गाणे ऐकत. आता त्याची जी काही पावलं पुढं पडत पडत गेली की टी व्ही आम्हाला माहीत नव्हतं. या तळ्यामध्ये डॉक्टर वेदककडे पहिला टी व्ही आला आणि आमची नुसती झुंबड असायची खिडकीतला बघायची.
आजचा दिवस जो आहे हा वेगळा दिवस आहे. म्हणजे मला गॅदरिंग वगैरेपेक्षा सुद्धा माझा जो विषय आहे विज्ञान आणि गणित, विज्ञान शिकवायलाही मला खूप आवडतं आणि त्याच्यासाठी परीक्षण करण्यासाठी मला खास बोलवलं, ही संधी मला आपल्या शाळेने दिलेली आहे. आता आपण मला वाटतं दिवाळीमध्ये विकसित भारत हा एक प्रोजेक्ट आपण सगळ्या शाळांनी राबवले. कंपल्सरी होते म्हणण्यापेक्षा ते जे चार गट दिलेले होते की आत्मनिर्भर भारत, वोकल फॉर लोकल, ह्या सगळ्या कल्पना ह्या भावी पिढीसाठी म्हणजे आत्मनिर्भर भारत होण्यासाठी खरोखरच महत्वाच्या आहेत. हे जेव्हा तुम्ही जर मनापासून त्याचा अभ्यास केला असेल, आम्ही सगळ्यांनी केला, खूप छान कल्पना आणि काही मॉडेल्स आपल्याला बघायला मिळाले ऑनलाईनमध्ये. तुम्ही नक्की सगळ्यांनी त्याचा विचार करा, कारण तुम्ही सगळे भारताचे भावी नागरिक आहात, भावी आधारस्तंभ आहात आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाशिवाय प्रगती कधीही साध्य होत नाही. अनेक गोष्टींचा आपल्याला सॅक्रिफाईस कराव्या लागतात. प्रगती म्हटलं की काही गोष्टी आपण म्हणतोय की सगळंच पर्यावरण स्नेही करायला पाहिजे, प्रदूषण टाळायला पाहिजे, पण काही गोष्टी अशक्य आहेत हेही लक्षात येतं. पण त्यातल्या त्यात सस्टेनेबल डेव्हलपमेंट, सस्टेनेबलचा अर्थ काय की पर्यावरणाला सोबत घेऊन कमीत कमी पर्यावरणाची हानी घेऊन आणि जास्ती मानवाच्या दृष्टीने विचार करून, मानवतेच्या दृष्टीने विचार करून अशा प्रकारची सस्टेनेबल डेव्हलपमेंट होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करणं, भावी पिढीने प्रयत्न करणं हे गरजेचं आहे.
विज्ञान आणि गणित या विषय शिक्षकाच्या प्रयत्नाने आणि संकल्पनेतून सहशालेय उपक्रम म्हणून आपल्या विद्यालयामध्ये वैयक्तिक विज्ञान प्रदर्शन हा कार्यक्रम आपण घेत आहोत. आणि या कार्यक्रम घेत असताना विद्यार्थ्यांमध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी ते शिक्षक सतत प्रयत्न करत असतात. त्याच्यातूनच विद्यार्थ्यांनी आज अनेक आणि सुरेख कल्पकतेने काही प्रतिकृती बनवलेल्या आहेत. या ठिकाणी मी म्हणेन की मोडून पडला संसार, मोडला नाही कणा, तुम्ही पाठीवरती शाबासकीची एक थाप द्या आणि लढा म्हणा. असं संस्थेचे आपले सर्व पदाधिकारी नेहमीच आपल्याला सर्व शालेय कार्यक्रमामध्ये प्रोत्साहन देतात आणि त्या प्रोत्साहनामुळे शिक्षक उत्साहाने त्यामध्ये भाग घेतात.
आज आपल्याकडे शालास्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि त्यानिमित्ताने विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या सर्व स्पर्धा या तुमच्या पुढील ज्या आपल्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि पुढे जाऊन विभाग, राज्य, राष्ट्रीय पातळीपर्यंत त्या स्पर्धा आयोजित केल्या जातात शासनाच्या वतीने. त्याची ही पूर्वतयारी होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही स्पर्धा या तुमच्यामध्ये एक प्रकारची खेळभावना निर्माण करतात, त्या विषयांबद्दलची जिज्ञासा निर्माण करतात आणि त्या विषयाबद्दल एक कुतूहल निर्माण करतात. विज्ञान हा विषय मुळात कुतूहल निर्माण करणारा आहे. माणूस हा जन्माला आल्यापासून जिज्ञासू आहे. लहान बाळ सुद्धा किती जिज्ञासू असतं. प्रत्येक गोष्ट त्याला जाणून घ्यायची असते. प्रत्येक गोष्टीचा अनुभव आल्याशिवाय त्याला कुठलंही शिक्षण मिळत नाही. गरम वस्तूला हात लावू नको म्हटलं तर ते हात लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. जोपर्यंत चटका बसत नाही मग त्याला कळतं हा म्हटल्यावर काय करायचं. त्याला हा केलं तुम्ही जोपर्यंत चटका बसत नाही तोपर्यंत ते त्याच्याजवळ जाणार. जेव्हा हात लागेल, चटका बसला की मग त्याला हा म्हटलं तर थंड वस्तूला हात लावा. तसं हे आहे. कुठलेही प्रयोग तुम्ही मांडले किंवा इतर सगळ्या स्पर्धांचा नुसता सहभाग जरी घेतला तरी त्याचा अनुभव काय आहे हा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते स्पर्धेचं स्पिरिट तुमच्यामध्ये पूर्ण येत नाही. आणि एकदा का स्पर्धांची नशा लागली, नशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, वाईट अर्थाने पण आणि चांगल्या अर्थाने पण आहेत. या चांगल्या अर्थाने लागण्यासारख्या विद्यार्थी दशेमधल्या नशा जी नशा प्रत्येक विद्यार्थ्याने करावी, त्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नंबर मिळवावे, बक्षिसं मिळवावी, त्यात नटावं, त्यासाठी अभ्यास करावा. ही एक जी अशी नशा आहे की जे तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल. बाकीच्या सर्व नशांपासून दूर राहा, मात्र या अशा चांगल्या गोष्टी तुम्हाला अंगीकारल्या पाहिजेत आणि या जिज्ञासू वृत्तीला जोपासलं पाहिजे. मरेपर्यंत आपली जिज्ञासू वृत्ती मरता कामा नये. आपण मरेपर्यंत विद्यार्थी असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे या स्पर्धांमधून अशा प्रकारच्या स्पर्-, स्पर्धेच्या भावना निर्माण व्हाव्यात, त्या, त्या प्रकारचं स्पिरिट मुलांमध्ये निर्माण व्हावं, हाच हेतू शाळांचा आणि संस्थांचा असतो. आपल्या शाळेचा तोच आहे. आणि
इथं विज्ञान प्रदर्शन साजरं करण्यात आलं.
आज सकाळपासून मुलींनी रांगोळी काढली. त्यानंतर आपलं विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. व्यवस्थितरित्या एक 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 इव्हेंट पार पडले. सगळ्यांनी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर इथे सगळ्या या प्रतिकृती वगैरे स्पर्धा सुंदर झाल्या. मुलांनी खूप छान भाग घेतला होता. व्यवस्थितरित्या या स्पर्धा मुलांना खूप काही नाही काहीतरी वेगळं देऊन गेलं, कारण ज्यांना काही ज्यांनी भाग घेतला होता त्यांनाही आणि ज्यांनी भाग घेतला नव्हता त्यांनाही या बघण्यामधून बरंच काही मिळालं. पुढल्या वर्षी बरीच मुलं याच्यामध्ये अजून सहभागी होतील, एवढं बोलून मी सगळ्यांना थांबते.
स्फूर्तपणे सहभाग दर्शवलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं विज्ञान प्रदर्शनमध्ये सहभाग दर्शवून प्रत्येक इव्हेंटमध्ये चांगलं काम केलेलं आहे. प्रतिकृतीमध्ये, परत प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धेमध्ये आता रिझल्ट तयार झालेले आहे.
या स्पर्धेमध्ये सगळे तुम्ही विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, त्यामुळे सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खरोखरच मी तिथं बसल्यामुळेच तुम्ही या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकला हे तुम्ही मान्य करायला पाहिजे. मी जास्त काय बोलत नाही, पण संधी दिली त्याबद्दल मी वाळकर सरांचा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द.
सर्व शिक्षकांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने आज इथे संपन्न होत आहे. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.